सतीशजी राजहंस. मी मान्यवरांचा नामोल्लेख केलेला आहे. आदरणीय राष्ट्रवादी काँग्रेसच्या शहराचे नेते, स्थायी समितीचे माजी सभापती आणि विद्यमान नगरसेवक अजितभाऊ गव्हाणे, आदरणीय धनंजय भाऊ अल्लाट, नगरसेवक शिवाली परब या सर्व मान्यवरांच्या शुभ हस्ते या ठिकाणी संपन्न होत आहे. आदरणीय शंकरराव दादा तापकीर आपल्याला सर्जेराव दादा तापकीर आपल्याला विनंती आहे, आपण यायचं आहे. त्यानंतर वाहत्या पुराच्या पाण्यात दोन जीव ज्यांनी वाचवले ते देवदूत योगेश भाऊ भोसले, आपलाही सन्मान होतोय. योगेश भाऊ भोसले आपल्याला विनंती आहे, आपण यायचंय. त्यानंतर वडिलांसाठी स्वतःचा लिव्हर डोनेट केला आणि एका मुलाने वडिलांचं जीवदान दिलं असा देवदूत चैतन्य पठारे, चैतन्य पठारे आपल्याला विनंती आहे, मंचावरती यायचंय. chroli गावामधून पहिला एअर कॅप्टन होण्याची भूमिका ज्यांनी बजावली ते chroli Bhushan captain आविष्कार ताजने. एकदा जोरदार टाळ्यांच्या गजरात स्वागत करूया अभंग गोविंदा पथक लालबाग परेल मुंबई. सलामी दिलेली आहे, जोरदार टाळ्या वाजवून स्वागत करूया आपण सर्वजण.